छत्रपती संभाजीनगर शहरात वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठ्ठलाची सेवा असं म्हणतात. म्हणूनच तर आपल्या परीने प्रत्येक जण सेवा करत असतो. छत्रपती संभाजीनगरमधील महिलांनाही वारकऱ्यांमध्ये विठ्ठलाचं रूप दिसलं. अशा 700 महिलांनी एकत्र येऊन 3 तासात 51,000 लाडू बांधले. आषाढी एकादशीच्या दिवशी मोठ्या पंढरपुरात विठ्ठलासमोर या गुळ शेंगदाणा लाडूचा नैवेद्य दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर वारकऱ्यांना पंक्तीमध्ये लाडू, साबुदाणा खिचडी, भगर, आमटीचा फराळ देण्यात येणार आहे.
बालाजीनगरातील बालाजी मंगल कार्यालयात 700 महिलांचे 1400 हात लाडू वळत होते आणि मुखी विठ्ठल नाम होते. गटागटाने गोलाकारात बसून महिला लाडू बांधत होत्या. विठोबाच्या नामात त्या तेवढ्या तल्लीन झाल्या होत्या की 3 तासात 51,000 लाडू बांधून तयार झाले. व्यासपीठावर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवण्यात आली होती. 5 किलोचा लाडू मूर्तीसमोर ठेवण्यात आला आणि सकाळी 11 वाजता लाडू बनवण्यास सुरुवात झाली. एकीकडे गायिका सरला शिंदे, अभिजित शिंदे यांनी भक्तिगीताने सर्वांचं मन तृप्त केलं. दुपारी 2 वाजता लाडू बांधणी पूर्ण झाली. प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. मंगल कार्यालयाची जागा कमी पडली. महिलांमधील उत्साह लक्षात घेता पुढील वर्षी आषाढी एकादशीला 1 लाख लाडू बांधण्याचा संकल्प करण्यात आला आहे, असं मनोज सुर्वे आयोजक यांनी सांगितलं आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.